नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण Israil आणि Iran यांच्यात चाललेल्या चकमकींबद्दल, यांच्यात चाललेल्या बॉम्बिंग्सबद्दल बरेच व्हिडिओ करतोय आणि ते करणं अतिशय आवश्यक आहे, कारण ही जी घटना चाललेली आहे ही आपल्या सगळ्याच जगावरती फार मोठा परिणाम करेल अशी आता चिन्ह दिसायला लागलेली आहेत. आपण बघितलं असेल की इस्रायलनी प्रचंड प्रमाणावरती Iran वरती हल्ले केले, पण तसेच Iran नी सुद्धा त्यांच्याकडे जी काही मिसाईल होती ती सगळी Israil वर ओतण्याचा सपाटा चालवलेला आहे. म्हणजे Iran मागे हटायला तयार नाहीये. ॲटलिस्ट असं on the front of it समोर तर असं दिसतं की Iran ला भयंकर उत्साह आहे आणि अजून तो लढू शकेल. आणि कालच Iran च्या नेत्यांनी आता युद्ध झालं अशी घोषणा केलेली आहे की आता युद्ध सुरू झालेलं आहे. परंतु अशाही बातम्या आहेत की त्यांच्या इतर कॉन्टॅक्ट्समधनं, कतारमधनं वगैरे ते विनंती करतायत की हे थांबा, आता आम्हाला हे झेपत नाही. त्याची काही उदाहरणं आपल्याला दिसत आहेत. आता बघा की तेहरानमधनं लोक बाहेर पडायला सुरुवात झाली आहे आणि तिथे ट्रॅफिक जॅम्स लागलेले आहेत, कारण लोकांना बाहेर पडायचंय. त्यांना कल्पना आहे की Israil चे पंतप्रधान बेन्यामिन नेतन्याहू यांनी परवाच सांगितलं की आम्ही तेहरानला भस्मसात करून टाकू, आणि ते बोलतील त्या गोष्टी खऱ्या करणाऱ्यांपैकीतले एक आहेत आणि त्यामुळे तेहरानचे नागरिक भयंकर घाबरलेले आहेत आणि ते सगळे सोडतायत. आपले काही 1500 विद्यार्थी तेहरानमध्ये अडकलेले आहेत आणि भारत सरकारने त्या विद्यार्थ्यांना सोडवण्याचे प्रयत्न चालवलेच आहेत. सोडवण्याचे मुख्यत्वे प्रयत्न असे आहेत की त्यांना तिथून आर्मेनियात न्यायचं आणि आर्मेनियात, कारण विमानाने जाताच येत नाही, Iran चं जे अवकाश आहे तिथे विमानात एंटर करू शकत नाही, इतकी मिसाईल्स तिथे चालू आहेत. तर त्यांना आर्मेनियात न्यायचं, आर्मेनियातनं त्यांना विमानाने आणायचं वगैरे असे प्रयत्न चालू आहेत. परंतु उरलेल्या लोकांकरता भारत सरकारने ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही तेहरान सोडा आणि लहान गावांमध्ये जा. आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा उचलून त्यांनी तेहरानच्या उत्तरेला कोम नावाचं जे गाव आहे, कोम ही आपली जशी वाराणसी आहे ना, तशी पर्शियन म्हणजे इस्लामी पर्शियन लोकांची होली सिटी आहे, पवित्र शहर आहे. तर त्या कोममध्ये सगळ्यांना पाठवण्यात आलेलं आहे, कारण कोमवरती बॉम्बिंग बहुतेक होणार नाही. कोमला कुठलेही आण्विक इन्स्टॉलेशन्स नाही आहेत, न्यूक्लिअर इन्स्टॉलेशन्स नाही आहेत. हा भाग एका बाजूला झाला. दुसरी कालच एक घटना घडली की कॅनडामध्ये जी G7 देशांची परिषद भरलेली आहे, त्या परिषदेतनं डोनाल्ड ट्रम्प एकदमच चंबू गावाला आटपून अचानकपणे परत अमेरिकेला गेले आणि जाताना सांगून गेले की काहीतरी महत्वाचा निर्णय आम्हाला घ्यायचा आहे म्हणून आम्ही अमेरिकेला आलोय. याचा अर्थ असा की खूप दिवस Israil ची अमेरिकेकडे मनधरणी चालली आहे की या लढाईमध्ये आता तुम्हालाही उतरावं लागेल.
बरं, ट्रम्पने आधी काय घोषणा केली होती की आमचा या लढाईशी काही संबंध नाही. यास्तव Iran ला सांगितलं होतं, तुम्ही जर अमेरिकन तळांवरती हल्ले केले मध्य पूर्वेतल्या, पश्चिम आशियातल्या, तर मात्र आपलं युद्ध होईल. Iran ने आतापर्यंत अमेरिकन तळांवर हल्ले केले नाही, परंतु जेरुसलेममध्ये अमेरिकेचा जो दूतावास आहे, अमेरिकेची जी वकिलात आहे Israil मधली, त्याला यांच्या हल्ल्यानी धोका पोचलेला आहे. हे याच्या बातम्या आहेत. त्यांचा अमेरिकेचा जो तिथे राजदूत आहे मायकेल हकाबी, त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या दूतावासाचं किरकोळ नुकसान झालं आणि तेल अवीवमध्ये मात्र आमच्या ऑफिसेसना हानी पोचलेली आहे. याचा अर्थ अमेरिका जितकी म्हणते तितकी ती या युद्धापासून अलिप्त राहू शकत नाही. आणि नेमकी हीच गोष्ट बेन्यामिन नेतान्याहू त्यांना सांगतायत की तुम्ही आता अलिप्त राहण्याचं सोडा, अलिप्त तुम्ही राहूच शकत नाही, त्यामुळे तुम्हाला या युद्धात भाग घ्यायला लागेल. अमेरिकेची का गरज वाटते Israil ला? एक लक्षात घ्या, Iran चे जे आण्विक तळ आहेत ते फ्रोडो नावाचं त्यांचं जे गाव आहे तिथला जो आण्विक तळ आहे तो तर जमिनीखाली जवळजवळ 200 फूट त्यांनी पर्वताच्या पोटात तो केलेला आहे. 200 फूट पर्वत भेदतील अशा प्रकारचे बॉम्ब Israil कडे नाही आहेत. तसा बॉम्ब अमेरिकेकडे आहे, त्याला GBU-57 असं म्हटलं गेलंय. आणि हा बॉम्ब अतिशय शक्तिशाली आहे, याचं वजनच 13,500 किलो आहे, म्हणजे मोठा बॉम्ब आहे आणि त्यामुळे तो कुठल्याही विमानाने नेता येत नाही. त्याला B-2 किंवा B-52 बॉम्बरच लागतात, जे अमेरिकेकडे, जे Israil कडे नाहीच आहे. तर Israil असं म्हणू शकत नाही की तुमचा बॉम्ब आम्हाला भाड्याने द्या आणि आम्ही तो उडवतो. त्यांना विमानासकट बॉम्ब, विमान, पायलट हे सगळं आणायला लागेल. म्हणजे काय, अमेरिकेला हा जो फ्रोडोचा उडवायचा असला तर आण्विक तळ, तर अमेरिकेला त्याच्यामध्ये ओढावंच लागेल. इतके दिवस ट्रम्पचं चाललं होतं की अमेरिका डील, ट्रम्पना डील मेकिंगची भयंकर हौस आहे. डील मेकिंग म्हणजे मांडवली. त्यामुळे Iran ला ते सांगत होते की तुम्ही हे तुमचं थांबा सगळं युद्ध आणि आपण डील करूया, तुम्ही कबूल करा की आम्ही अणुबॉम्ब बनवणार नाही, युद्धाचं कारणच नाहीये. पण Iran चे ते खामेनेई ते जरी बिळामध्ये लपून बसले असले, दोन बातम्या आहेत, खामेनेई पळून गेलेत, रशियामध्ये त्यांनी आश्रय घेतलाय किंवा कुठल्या तरी बंकरमध्ये दडून बसलेले आहेत, परंतु तिथे बसूनही त्यांच्या वल्गना चालूच आहेत. हे युद्ध चालूच आहे, युद्ध मोठ्या प्रमाणावर आहे, आता युद्धच झालंय, आता चकमकी राहिल्या नाही आणि आम्ही Israil चा समूळ नाश करू, त्या नेहमीच्या घोषणा त्यांच्या चालल्या. इराणी नागरिकांचा मात्र त्यांच्या घोषणांवर विश्वास नाहीये. Israil च्या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं की तेहरान रिकामं करा, आम्ही तेहरान संपूर्ण भस्मसात करणार आहोत. त्याच्यावर विश्वास ठेवून इराणी नागरिक वाट फुटेल तसे पळत सुटले. सरकारी अधिकारी सुद्धा पळत सुटले, तेहरान सोडून पळत आहेत, कारण त्यांच्या लक्षात येत आहे की Iran कडे एअर डिफेन्स यंत्रणाच उरलेली नाहीये. म्हणजे हवाई हल्ल्यापासून वाचवणारी यंत्रणाच Iran कडे नसल्यामुळे या हवाई हल्ल्याचे जे तीव्रता पाहिली, Israil ने जास्तीत जास्त बॉम्बर्स त्यांचे पाठवायला सुरुवात केली आहे. त्यानंतर Iran वरती जे काही मिसाईल येतात, बॉम्ब पडतात, तुमचे ड्रोन येतात, त्याच्यावरती प्रतिकार करायला सुद्धा Iran कडे काही उरलेलं नाही. मग नागरिक म्हणतील आम्ही मरायचं का इथे? हा खमेनी इथे जाऊन बसलाय बंकरमध्ये, आम्हाला बंकरही दिलेलं नाहीये, मग आम्ही मरण्यापेक्षा आम्ही ऍटलिस्ट, आमचा देश मोठा आहे, तो काही Israil बारकासा देश नाहीये, आम्ही पळून जातो Iran मधनं. आणि खरं सांगायचं का, या वेळेला मोसादनी इतकं पोखरून ठेवलंय, कारण Iran मधल्या लोकांनाही या खामेनी आणि मुल्ला कंपनीचा भयंकर राग आहे. त्यांना हे नकोच मुल्ले, हे येऊन बसलेलेच आहेत. बरं, याच्यात पुढे आणखीन अमेरिकेमध्ये आधीचे शहा Iran जे होते त्यांचा मुलगा शहा रझा पहलवी, त्यांनी पण तेल ओतलंय. त्यांनी सांगितलंय की ही सगळी मुल्लांची सगळी राजवट हाकलून काढा, आपल्याला Iran मध्ये लोकशाही स्थापन करायची. तो स्वतःचं प्यादं पुढे सरकवतोय. पण ते ठीक आहे, म्हणजे कारण त्याला हाकलून दिला होता ना, त्याला त्याच्या आई वडिलांसकट हाकलून दिला होता, तेव्हा तो लहान होता, आता तो मोठा झालेला आहे. आणि खरं म्हणजे तो त्याच्या वडिलांसारखाच दिसतो, म्हणजे पुन्हा शाह ऑफ Iran आला की काय असं वाटावं असा तो दिसतो. परंतु त्यांनीही सांगितलेलं आहे की आम्हाला याच्यामध्ये हे सगळे मूल्य आता हाकलून द्यायचे. आणि अमेरिकेला आता बहुतेक खात्री पटलेली आहे ट्रम्प कॅनडाहून परत आल्यानंतर की Iran मधली राजवट बदलायची वेळ आलेली आहे आणि ती राजवट अमेरिकेच्या सहकार्याशिवाय बदलता येत नाही. तिथे अडथळे काय आहेत, तर रशिया आणि चीनला ती राजवट बदलू द्यायची नाहीये, कारण Iran वरती एकदा अमेरिकेचा ताबा झाला की अमेरिका संपूर्ण मध्य आशियावरती कंट्रोल करायला मोकळा होतो आणि ते रशिया आणि चीन यांना परवडणार नाहीये. रशिया आणि चीनच्या मध्ये एक मोठी पाईपलाईन घालणार आहेत गॅस वहन करण्याकरता, काहीतरी 52 अब्ज डॉलरचा तो प्रोजेक्ट आहे. खूप गॅस त्यातनं रशियातला गॅस चीनकडे येईल, त्या पाईपलाईन प्रोजेक्टला धोका निर्माण होतो. त्यामुळे Iran मध्ये अमेरिका येणं त्यांना परवडणार नाहीये. त्यांना युद्धबंदी झाली तरी ते सन्माननीय तहवावरती व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. Israil ची इच्छा आहे की Iran ने त्यांचा अणुबॉम्ब बनवण्याचा कार्यक्रम पूर्णपणे बंद करावा, खात्रीलायक बंद करावा आणि Iran ची शक्ती खच्ची करावी. आता Iran ची शक्ती खच्ची करावी हे फक्त Israil लाच वाटतंय असं नाही, Israil बरोबर सौदी अरेबियालाही तेच वाटतंय, जॉर्डनलाही तेच वाटतंय, इजिप्तलाही तेच वाटतंय. तोंड देखली ती मदत Iran ला करतात. तोंड देखली म्हणजे कशी की इस्लामी देश आहे, आमचे भाऊ अमुक तमुक. अहो पाकिस्तानचं घ्या ना, किती दुटप्पी वागणं आहे. Iran आमचा भाऊ आहे, परंतु Iran पाकिस्तानमधली सीमा बंद केली आहे, कारण पळालेले इराणी पाकिस्तानात येतील. पाकिस्तानमध्ये शिया लोकांचं पर्सेंटेज वाढणं पाकिस्तानला परवडणारं नाहीये. आपल्यावरती जे म्हणतात ना मानवता मानवता, त्यांना एकदा सांगितलं पाहिजे की ही पाकिस्तानची मानवता आहे. त्यांचेच भाईबंद, मुस्लिम भाईबंद पळतायत बॉम्बफेकीपासून, त्यांना आपल्या देशात येऊ देत नाहीत. पण गंमत काय झाली माहितीये का, त्यांना येऊ न दिल्यामुळे पाकिस्तान जे Iran मधनं पेट्रोल स्मगल आणून स्वतःला वापरतो ते पेट्रोलही बंद झालंय. आता पाकिस्तानमध्ये पाणी नाही, खाणं नाही, पिकं जळून चालली आहेत, पेट्रोलही नाही, देश जगणार कशावरती आहे? त्यामुळे पाकिस्तानमधल्या लोकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. हा सगळा भागच ज्वालामुखीसारखा खदखदायला लागलाय आणि हे सगळं त्या खामेनेई याच्या आडमुठेपणामुळे झालेलं आहे की काही झालं तरी आम्ही अणुबॉम्ब बनवणारच अशी त्याची धमकी आहे. त्यांना अणुबॉम्ब बनवता येईल असं दिसत नाहीये, कारण त्यांचं युरेनियम सगळं फोर्डोमध्येच आहे. ते युरेनियमचा साठा ध्वस्त झाला तर अणुबॉम्ब कशाचा बनवणार ते? टेक्नॉलॉजी अजून नाहीच आहे त्यांच्याकडे, पण कशाचा बनवणार? बरं, पाकिस्तानच्या वेडेपणाला तर काही सीमाच नाहीये. असंही एक स्टेटमेंट आलं Iran च्या अधिकाऱ्यांकडनं की पाकिस्ताननी त्यांना ॲश्युअर केलंय की Iran वरती जर हल्ला Israil ने तीव्र केला तर पाकिस्तान Israil वर अणुबॉम्ब लावून टाकेल. पाकिस्तानने धावत धावत जाऊन सांगितलं नाही, आम्ही असं काही बोललो नाही म्हणून. कारण हे ऐकल्यानंतर नेतान्याहूंनी सांगितलं Iran नंतर तर टार्गेट आता पाकिस्तानच आहे. आम्हाला कुठल्याही मुस्लिम राष्ट्र, नेतान्याहू सांगतात, आम्हाला कुठल्याही मुस्लिम बेजबाबदार राष्ट्राकडे अणुबॉम्ब देणं परवडणार नाही आणि सगळी मुस्लिम राष्ट्र बेजबाबदार आहेत असं त्यांचं विधान आहे. तर त्यामुळे ते पाकिस्तानकडे मोर्चा वळवणारच नाहीत असं नाही. खरं म्हणजे 1984 मध्ये भारताला संधी आली होती पाकिस्तानचा हा सगळा अणुसाठा थांबवायचा. जसं Israil नी इतक्या देशांमध्ये लिबियामध्ये केलं, इराकमध्ये केलं, आता Iran मध्ये करतायत. अणुबॉम्ब बनवायला घेतलं की Israil ते फोडून काढतं. भारताने तेच करायला पाहिजे होतं. Israil ने तेव्हा भारताला दिली होती ऑफर की आम्ही करून देतो, पण काँग्रेसचं सरकार ना, त्यांचं मूळ पाकिस्तान, त्याला ते कसं मरू देतील? काँग्रेसने ती ऑफर ठोकरली. कारण तेव्हाच काहुटामध्ये जे पाकिस्तानचं चालले होते प्रयत्न, ते जर उडवून लावले असते तर पाकिस्तानची अण्वस्त्र झालीच नसती. पण काँग्रेसच्या सरकारने शेपूट घातलं आणि हे होऊ शकलं नाही. आता मोदी सरकारला ते उरकून टाकायचंय. मोदी सरकार ते नक्कीच उरकणार. पहिला ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाहीये, ऑपरेशन रायझिंग लायन अजून संपलेलं नाहीये. या दोन्ही ऑपरेशनच्या मध्ये खरं ऑपरेशन, खरी नसबंदी पाकिस्तानची होणार आहे आणि ती पाकिस्तानची नसबंदी होणं अत्यावश्यक आहे. दरवेळेला हम अटॉमिक है, हम अटॉमिक है म्हणायचं, तुम्हें खाने को आटा नहीं है और तुम अटॉमिक होने की डींग मार रहे हो, हे काही शक्य नाहीये. खरं म्हणजे आता दिसतंय की ती अण्वस्त्र अमेरिकेचीच होती, त्यामुळे अमेरिकेची लाज निघालेली आहे. एकूण पश्चिम आशिया आणि पाकिस्तान आणि भारत आणि हा सगळा भाग प्रचंड खदखदतोय. चीनने अजून आपली खेळी उघड केली नाहीये. रशिया सुद्धा सबुरीने घ्या, सबुरीने घ्या असं म्हणतोय. पण असं दिसतंय की डोनाल्ड ट्रम्प यांनी आता ठरवलेलं आहे की हा सगळा Iran चा काटा काढून टाकायचा आहे. Iran सामोपचाराने ऐकत नाहीये, मांडवली करत नाहीये, डील करत नाहीये. इराकचं जसं त्यांनी केलं तसंच ते Iran चं करणार हे निश्चित, आणि Israil ला तर ते करून हवंच आहे. एक विलक्षण योगायोग आपल्या पुढे मांडायचा आहे.
काही रिसर्च करणाऱ्या लोकांनी पाहिलं की 1941 मध्ये जी परिस्थिती आली होती की अमेरिकेच्या शस्त्रसंभारावरती पर्ल हार्बरमध्ये जपाननी हल्ला केला आणि त्यानंतर अमेरिकेला दुसऱ्या महायुद्धात उतरावंच लागलं आणि पुढे जे सगळं महायुद्ध झालं, तर ती परिस्थिती तेव्हा झालेली होती. तशीच परिस्थिती आता पुन्हा ओढवली आहे असं त्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या वेळेला सुद्धा अमेरिकेला जबरदस्तीने Iran च्या युद्धात यावंच लागेल आणि त्याच्यातनं आणखीन मोठ्या सर्वंकष युद्धामध्ये रूपांतर होणारच नाही असं सांगता येत नाही, कारण 41चं कॅलेंडर आणि 2025चं कॅलेंडर अगदी समसमान आहे. त्यामुळे जे ग्रहगोलांचे योगायोग आहेत ते असेच येत आहेत की काय ही शक्यता आहे. ही आपली एक शक्यता मी सांगितली. पण अमेरिकेने या युद्धात उडी घेतली त्यानंतर रशिया आणि चीन शांत राहतील हे संभवत नाही. तसं जर काही झालं तर मात्र विश्वयुद्धाचा धोका सगळ्या जगाला आहे. बघूया काय होतं ते, याच्यावरती आणखीन जशी प्रगती होईल तसे मी नवीन व्हिडिओ करणारच आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर पाठवा आणि आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स येऊ दे. आपल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि नमस्कार.